Majha Solapur news channel.
राज्यातील व सोलापूर जिल्ह्यातील हमाल तोलार कामगारांच्या विविध अडीअडचणींबाबत महाराष्ट्र राज्य हमाल मापाडी महामंडळाचे अध्यक्ष बाबा आढाव हे आजपासून आझाद मैदान येथे 9 कामगार संघटनेच्या कृती समितीबाबत आंदोलन सुरू केलं आहे. त्यांच्या अनेक मागण्या असल्याने त्या त्वरित शासनाने सोडवाव्यात. त्या त्या मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात आले व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले.
हमाली मापाडी महामंडळाचा सरचिटणीस, सोलापूर जिल्हा अध्यक्ष. आज महाराष्ट्रात डॉक्टर बाबा आढाव, नरेंद्र पाटील, शशिकांत शिंदे, भाई जगताप व विविध इतर संघटनेच्या 10 कामगार संघटनेच्या मुंबई येथील आझाद मैदानावर आजपासून आमरण उपोषण सुरू आहे. महाराष्ट्र राज्यातील विविध कामगारांच्या मागण्याबद्दल आज तिथं आंदोलन चालू आहे. सोलापूरच्या आत्ताच आमच्या ह्या महिला भगिनी आहेत, गेले कित्येक वर्ष झाले त्यांची माथाडी बोर्डात नोंद नाही, त्यांचे पगार दिले जात नाहीत. मग वास्तविक पाहता मग तेथील मार्केट कमिटीने त्या महिलांना नोंदीत करून त्यांचे पगार प्रत्येक महिलाला काढणं गरजेचं आहे. आणि या महिलांवर आज उपासमारीची वेळ आहे. आज या महिला जवळजवळ 30-35 वर्ष झाले तिथं काम करतात, 50 वर्ष झाले तिथं काम करतात आणि त्यावर ते भाग आणि एका टोपल्यावर म्हणजे एक टोपलं भरून द्यायचं
50 वर्ष. एका टोपल्यावरच. 2 किलोचं, ती पण 10 पोत्याला. हा, 10 पोत्याचं काम झाल्यावर एक टोपलं. ते पण कुण्या दुकानात देत आहे, कुण्या दुकानात तर देतच नाहीत.
आणि त्याच्यावर उपजीविका करायची.
आणि एवढे एवढे गाडे केले तर ते गाडे झालं तर महिन्याला 200-300 रुपये पगार. मग किती करायचं 300 रुपये मध्ये? जायलाच रिक्षाला चाललेत. करू वाटलं करा, नाही तर नाही करा.
आज प्रामुख्याने मागणी आमची हे आहे की महाराष्ट्र राज्य हमाली मापाडी महामंडळाच्या बाबतीत जो कायदा केलेला आहे 34वे की माथाडी बोर्ड मुडीत काढून त्या ठिकाणी महामंडळाची स्थापना करायची, तर ते आमचं होऊ नये यासाठी आज ही प्रामुख्याने मागणी आहे. आणि तो 34वे घटना कलम त्वरित रद्द करावी एवढी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि माथाडी मंडळातील सामाजिक सुरक्षा कायदा असेल, माथाडी कायदा असेल, त्याची अंमलबजावणी सर्वांनी करावी. आज बाबा आझाद मैदानावर बसलेले आहेत, त्यांच्याबरोबर नरेंद्र पाटील आहेत. तिथं जी भूमिका होईल ती पण सध्या पूर्ण महाराष्ट्र बंद राहील एवढे मी या ठिकाणी ग्वाही देतो. यापुढे आमच्या मागण्या नाही झाल्या तर रेल्वे माल धक्का असतील, वेअर हाऊस असेल, मार्केट कमिटी असेल, शासकीय धान्य गोदाम असेल, भुसार असेल, महिलांची कामं असतील ती संपूर्ण बंद राहतील, एवढे मात्र शासनाने दखल घ्यावी.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.